नमस्कार मित्रांनो, मी Namdev Nagare. मी आपणास या व्हिडिओत महत्त्वपूर्ण अपडेट सांगणार आहे. ते म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, shravan bal निवृत्तीवेतन योजना असेल, तसेच इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजना, दिव्यांग अनुदान योजना आणि विधवा निवृत्तीवेतन योजना असे काही योजना आहेत. या योजनामार्फत तुमच्या बँक अकाउंट खात्यात अनुदान जमा केले जाते, तर पेन्शनच्या स्वरूपात तुम्हाला आर्थिक मदत दिली जाते. त्या संदर्भाला अनुसरून राज्य सरकारांकडून एक शासन GR घेण्यात आले आहे मित्रांनो. तर या नवीन GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आले आहे की अशा जे काही योजनांचा लाभ घेणारे सर्व लाभार्थी आहेत, आता त्यांना आर्थिक अनुदान हे थेट DBTच्या माध्यमाद्वारे तुमच्या बँक अकाउंट खात्यात जमा होणार आहे. कारण याच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला पैसे येण्याचा विलंब होत होते, पण आता तुम्हाला हे विलंब कसलेच होणार नाही. त्या अनुषंगाने केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून डायरेक्ट हे पैसे DBTच्या माध्यमाद्वारे पाठवण्याचे कार्य हे होणार आहे. याकरिता सर्व अशा योजनांचा लाभ घेणारे त्वरित एक महत्त्वाचे कार्य करावे लागणार आहे तुम्हास. जर तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. आता यापुढे जर तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला अनुदानाचे हे आर्थिक मदत जे असेल ते भेटतील यापुढे. म्हणून तुम्ही एकदा बँकेला जाऊन चौकशी करा, आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही. जर नसेल तर लगेच लिंक करून घ्या, यात काही जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही या गैरसमजमध्ये राहू नका की याआधी आम्हाला पैसे मिळत होते, आता पण मिळतील, तर असे नाही, कारण आता शासनाकडून तसा GRच आला आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्ही आधार कार्ड बँकेला DBT करून घेणे हे अत्यावश्यक आहे मित्रांनो. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या इतरही मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जे काही या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमच्या या चॅनलवरती तुम्हाला शासनाच्या येणाऱ्या अशा महत्त्वपूर्ण GRs असतील, महत्त्वपूर्ण माहिती असेल, सर्व काही अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.